जिल्हा हॉकर्स युनियन पुन्हा आक्रमक. संत गाडगेबाबा समाधी मंदिर परिसरात मीठ भाकरी आंदोलन. गेल्या 15 दिवसापासून मनपा आयुक्तांच्या निर्देशानुसार मनपाने शहरात धुवाधार अतिक्रमण विरोधी कारवाई चालून हॉकर्सचं कंबरडं मोडलं आहे. मनपाकडून जप्त करण्यात आलेल्या हातगाड्या तोडण्याची व स्क्रॅप करण्याची भाषा मनपाकडून केल्या जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. जणू काही हे हॉकर्स नसून आतंकवादी किंवा नक्षलवादीच आहेत अशी वागणूक हॉकर्सला देण्यात येत आहे. शहर वेल्डिंग कमिटीची कसलीही बैठक न घेता व शहर फेरीवाला समितीला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता अतिक्रमणाची धडक कारवाई सुरू आहे. अमरावतीसारख्या शहरात कुठलेही रोजगाराचे मोठे साधन नसल्याने सगळे हॉकर्स स्वकष्टाने कुटुंबाचे भरणपोषण करतात, ज्यामध्ये फक्त तरुणच नाही तर वयोवृद्ध आणि महिलांचाही समावेश आहे. त्यामुळे ही कारवाई अन्यायकारक आहे, ज्यामुळं सणासुदीच्या दिवशी मीठ भाकरी खाऊन आंदोलन करण्याची वेळ आली आहे. एकीकडे शहरातील मोक्याच्या जागा हॉकर्स झोनसाठी राखीव असताना त्या बिल्डरांना विकल्या गेल्या, ज्यामुळे हॉकर्सना फुटपाथवर गाडी लावण्याची वेळ आली आहे. जर आम्ही अनधिकृत असू तर शहरातील अनधिकृत बिल्डिंग्स आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. जर दम असेल तर गरिबांपेक्षा धनदांडग्यांवर कारवाई करून दाखवा, असा सज्जड दम मनपा प्रशासनाला यावेळी देण्यात आला. तसेच जोपर्यंत अतिक्रमण कारवाई सुरू राहील तोपर्यंत आंदोलन अधिक तीव्र करू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी गणेश मारोटकर, स्वाभिमान हॉकर्स युनियन जिल्हाध्यक्ष, हॉकर्स युनियन अध्यक्ष. गेल्या 15 दिवसांपासून ते 20 दिवसांपासून माननीय मनपा आयुक्त सौम्या शर्मा मॅडम यांनी अतिक्रमणवर, हॉकर्सवर अतिक्रमणाची अशी कारवाई सुरू केलेली आहे जणू आम्ही हॉकर्स नसून आतंकवादी किंवा नक्षलवादी आहोत. आमच्या गाड्या तोडण्याच्या गोष्टी करण्यात येत आहे, स्क्रॅप करण्याच्या गोष्टी येत आहे. टाउन वेल्डिंग कमिटीची कुठलीही मीटिंग न घेता आमच्यावर अतिक्रमणाची कारवाई केली जात आहे. आणि मॅडमनी एक हे दिलं आहे की आम्ही टाउन वेल्डिंग कमिटी शहर फेरीवाला समितीची बैठक घेऊन हा निर्णय घेतला. मी शहर फेरीवाला समितीचा सदस्य आहो, तरी सुद्धा मला विश्वासात न घेता ही कारवाई सुरू आहे. हा आमच्या हक्काचा हनन आहे शहर फेरीवाला समिती सदस्यांच्या. आज अमरावती शहरामध्ये कुठले रोजगाराचे साधन नाही, कुठली कंपनी नाही, कुठला रोजगार नाही. आम्ही स्वतः कमावून स्वतः परिवाराचे पोट भरणारे होत करू तरुण आहोत, बुजुर्ग आणि महिला आहोत, परंतु आमच्यावर कारवाई की हे पूर्ण अन्यायकारक आहे. अमरावती शहरामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डरांना यांनी हॉकर झोनच्या जागा विकलेल्या आहे आणि म्हणून आम्हाला आज फुटपाथवर गाडी लावण्याची वेळ आलेली आहे. ही गलती आमची नसून हे यांची आहे. अगर गलत आम्ही आहोत तर अमरावती शहरामध्ये असे कित्येक मार्केट आहे की ज्याला पार्किंग नाही आहे. अगर आम्ही अनधिकृत आहोत तर अनधिकृत पूर्ण बिल्डिंग पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या गोष्टीची दखल घ्यावी. यानंतर यानंतर आता आमच्यावर तुम्ही कारवाई करत आहात अनलिगल म्हणून. आता आम्ही पाहू का अमरावती शहरात किती कॉम्प्लेक्सला, किती दुकानांना, किती मार्केटला पार्किंगची जागा आहे, किती आहे हे आम्ही पाहू. जसे तुम्ही आमच्यावर बुलडोजर चालवता, तुमच्या धमाक असेल तर त्यावर चालून दाखवा. अरे गरीबों को तो कोई भी मारता है, हिम्मत होगी तो लढो उनसे.
बढ़िया.
आंदोलन आज आम्ही मीठ आणि भाकर खाऊन सणाच्या दिवशी आंदोलन करत आहोत. यांना लाज वाटली पाहिजे. 3-3 लाख पगार घेतात आणि आता स्वतःचा यांचा तर रोजचाच सण असतो, पण आमच्या गरिबांचा कधी कधी येतो, दिवाळी, दसरा, नागपंचमी. आजच्या दिवशी हे भाकर आणि मीठ खाऊन आलो. अरे लाजा बाळगा लाजा, आज मीठ भाकर खाल्ली, उद्या ज्या दिवशी मिरच्या खाऊ ना तर पुऱ्या शहराला मिरच्या लागेल, लक्षात ठेव जा.
बहुत बढ़िया.
आता हे आंदोलन आज हे आंदोलन प्रेमाने होते, आज हे आंदोलन प्रेमाने होते. हे आंदोलन आता जसजसे दिवस जाणार तसतसे आंदोलन आम्ही तीव्र करत जाणार, याची प्रशासनाने दखल घ्यावी. अन्यथा 2 दिवसात शहर फेरीवाला समितीची बैठक लावून आमच्यापासून नावाची यादी घेऊन त्यांना हॉकर झोनमध्ये जागा देऊन स्मार्ट कार्ड देऊन सगळ्यांना रोजगार करू द्यावा व जोपर्यंत हे सर्व कारवाई होत नाही तोपर्यंत अमरावती शहरात अतिक्रमणाची कारवाई थांबवावी. आज हे मॅडम म्हणत आहे की पहिले नो हॉकर झोन बनवू आणि सर्वांना उठू. अरे नो हॉकर झोन नंतर बनवा मॅडम, पहिले हॉकर झोन बनवा. अरे पहिले खाऊ द्या, नंतर पोटावर मारा. हो, तुम्ही हॉकर झोन नाही बनवले, नो हॉकर झोन पहिले. हा कुठला न्याय आहे? अन्याय नाही, आमच्यावर झालेला अन्याय तो हॉकर युनियन कधीही बर्दाश्त करणार नाही. सगळे सोबत आहे.